शेतकऱ्यांसाठी सरकारच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नोंदणी झाल्यानंतर काही वेळा अर्ज बाद होण्याची किंवा होल्डवर ठेवण्याची शक्यता असते. असे झाल्यास अर्जामध्ये आवश्यक सुधारणा करून कागदपत्रे अपलोड करणे गरजेचे असते. तुम्ही हे कसे करू शकता याची सविस्तर माहिती आज आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Farmer's world या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सरकारच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नोंदणी झाल्यानंतर काही वेळा अर्ज बाद होण्याची किंवा होल्डवर ठेवण्याची शक्यता असते. असे झाल्यास अर्जामध्ये आवश्यक सुधारणा करून कागदपत्रे अपलोड करणे गरजेचे असते. तुम्ही हे कसे करू शकता, चला तर हे बघूया. शेतकरी मित्रांनो, अर्जाची स्थिती कशी तपासायची? जर तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती जाणून घ्यायची असेल तर ह्या पुढील काही स्टेप्स आहे त्या फॉलो करा. पीएम किसानच्या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्या. पीएम किसान पोर्टल उघडा व आधार क्रमांक प्रविष्ट करा. दिलेल्या जागेत तुमचा आधार क्रमांक टाका. सुरक्षेसाठी कॅप्चा कोड भरा. दिलेल्या बॉक्समध्ये कोड टाका. व्हेरीफाय बटनावर क्लिक करा व त्यानंतर तुमच्या नोंदणीची स्थिती स्क्रीनवर दिसेल. शेतकरी मित्रांनो, तुमचा जर अर्ज नाकारला असेल तर त्याची काय कारणे असू शकतात ते बघूया. एक, आवश्यक कागदपत्रांची अपूर्णता व अर्जामध्ये काही त्रुटी किंवा चुकीची माहिती प्रविष्ट करणे. 0/19 पूर्वीचा फेरफार किंवा अद्ययावत सातबारा उतारा व 200 KB पर्यंत साईज असलेला न दिला जाणे. शेतकरी मित्रांनो, कागदपत्रे अपलोड करण्याची काय ते पद्धती बघूया. जर तुम्हाला तुमचा अर्ज दुरुस्त करायचा असेल आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करायची असतील, पुन्हा मुख्य पृष्ठावर जा. पीएम किसान संकेतस्थळावर लॉग इन करा. Updation of self registered farmers या पर्यायावर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड प्रविष्ट करा. नोंदणीकृत मोबाईल क्रमांक पडताळणी करा. या क्रमांकावर OTP पाठवला जाईल. OTP प्रविष्ट करून गेट आधार OTP बटनावर क्लिक करा. आधारशी लिंक असलेल्या मोबाईलवर आलेला नवीन OTP टाका आणि सबमिट फॉर ऑथेंटिकेशन क्लिक करा. जर अर्जात काही त्रुटी असतील तर त्या सुधारून अपडेट करा. शेतकरी मित्रांनो, यामध्ये कागदपत्रे अपलोड कशी करायची ते बघूया. फाईल निवडा वर क्लिक करा. कागदपत्र अपलोड करण्यासाठी हा पर्याय निवडा. अर्ज मंजूर होण्यासाठी आवश्यक कागदपत्र, उदाहरणार्थ सातबारा उतारा, बँक खाते तपशील व इत्यादी निवडा आणि अपलोड करा. सबमिट बटनावर क्लिक करा. असे केल्यास अर्ज पुन्हा सबमिट झाल्याचे नोटिफिकेशन दिसेल. ही सर्व प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुमच्या अर्जाची पुन्हा पडताळणी होईल आणि योजनेचा लाभ मिळण्यासाठी पुढील कार्यवाही केली जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व अशाच नवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनल Farmer's worldला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला येईल.